कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील, वायशेवराजे थोडे आणि त्यांचे व्यासपीठावर बसलेले सर्व सहकारी संचालक उपस्थित. कार्यक्रमाला फार वेळ झाला, माझ्याकडे मोठी यादी आहे, नावं वाचून दाखवायची ती, पण ज्यांनी मगाशी श्रावण पाटील बोलल्याप्रमाणे जवळजवळ तीनशे सदतीस फॉर्म होते, त्यातले डबल फॉर्म सोडून तीनशे तेहतीस उमेदवार होते आणि त्यातून हे पॅनल विजय करण्यासाठी बहुसंख्य लोकांनी जवळजवळ दोन अडीचशे लोकांनी आमच्या पाठिंबा घेतला आहे. ते पॅनलच्या वतीनं मी त्यांचा सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. ज्या वक्त्याने पाठिंबा दिलेला आहे, माघार घेतली, पाठिंबा मनमोकळं केला, त्यांनी भाषणं केलेली आहेत. पण अनावधानानं एक पाठिंबा राहिला, वंचित आघाडीने आम्हाला पाठिंबा डिक्लेअर केला नाही, पण त्यांचा वक्ता कोण बोलला नाही. त्यांच्या वतीने मी उल्लेख करतो की त्यांचाही आघाडीचा आपण आमचा पाठिंबा आहे. आपल्याला माहिती असेल, ही जुनी संस्था म्हणजे जवळजवळ सहासष्ट साली शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन झालं, एकाहत्तर खऱ्या अर्थाने जी कारकीर्द चालू झाली. दोन मुद्दे हे जे रेंगाळले गेले आहेत, म्हणजे आजच्या निवडणुकीचा मुद्दा जो आहे ते पंचवीस तीस वर्ष चालत राहिला आहे. मी कुठल्याही नेते मंडळाला दोष देणार नाही, नेते मंडळी चांगल्या विचाराने माणसं पाठवलेली असतात, पण खऱ्या अर्थानं ह्या कारखान्याच्या मालकीचं हे शिक्षण प्रसार व्हावं म्हणून जवळजवळ पंचवीस वर्ष वाटचाल चाललेली आहे. म्हणजे तिथे लोकांनी जावं, पोटनियम दुरुस्त करावी आणि कारखान्या निवडणुकीत शिक्षण आपलं संचालक मंडळ असावं आणि जे कारखान्याचे संचालक असतील तेच खऱ्या अर्थानं त्याचं कार्य करावं. अनेक कारखाना बिद्री असताना अनेक ठिकाणी अशी कारखाना चालू आहे, पोलीस ती दुरुस्त केल्यामुळे ह्या अडचणी आलेल्या आहेत. पण दुर्दैवानं वीस ते पंचवीस वर्ष घटना चालू गेलेली आहेत. गेलेले जे लोक आहेत, नेते मंडळींनी चांगल्या उद्देशाने पाठवले, मी त्याला दोष देणार नाही, पण त्यांनी कुठेतरी आपल्या गोष्टींना हे शिक्षण आपल्या ताब्यात राहावी. ही निवडणूक चाललेली आहे, प्रक्रिया चालू झाली आहे, मतदान दोन तारखेला होणार आहे आणि माझ्या माहितीनं अठ्ठावीस तारखेला परत आणि हायकोर्टला तारीख घातलेली आहे कोणीतरी घातलेच लोकांनी आणि ते फटाकडे मारून आपल्या गावात थांबले आहेत की आम्ही स्टे आणतोय म्हणून, म्हणजे त्यांच्या गावापुरतं माहीत असतं, त्यांना कोण पाठिंबा नाही. हे का सांगावलंय? आणि सगळ्याचा विचार करून आत्ताची जी लोक त्याला दिलेली आहेत हे अतिशय कुठेही बाहेर इलेक्शन लढलेले आहेत, फ्रेश आहेत, त्याच्या गावात किती मतदान आहे हे न बघता त्यांनी दिलेलं आहे. कारण हे आम्हाला पहिलं चार वर्षानं बोर्डाच्या मालकी शिक्षण संस्थेचं पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे. आता पंचवीस वर्ष सगळे सगळे दमलेले आहेत आणि पाठवली माणसं जी आहेत ती प्रामाणिक राहिली नाही. कारण आता मी सांगितलं तुम्हाला अठ्ठावीस तारखेला हायकोर्टात तारीख आहे, म्हणजे जी कुणी पाठवली असते त्याचा उद्देश चालूच आहे, इलेक्शन थांबावे आणि आपल्या ताब्यात राहावी. एक पहिला मुद्दा काय डोक्यात असेल आपला, तर आपल्याला ही कारखान्याच्या ताब्यात आहे करून घ्या. हे बोर्ड जे आहे आपलं विधान बोर्ड, त्यांच्या ताब्यात हे पुढच्या निवडणुकीच्या चार वर्षात ताब्यात घ्यायचे. हे मुख्य उद्देश या कार्यक्रमाचा. आता दिलेले तेरा उमेदवार तुम्हीच सांगेल सगळ्यांनी, काय लोकांची ओळखी असते का नाही मला माहीत नाही. नमस्कार तुम्ही नंतर प्रत्येक जण त्याला खालीवरती बघतो, बाबा ह्यो त्या गावचा त्या गावचा, मलाही म्हणजे प्रत्येक गावच्या माणसाची माहिती नाही. म्हणजे ह्या तेरा जणांनी निवडून आला कुणी आला पाहिजे? जे विद्वान बोर्ड जे आमचे चोवीस आहे त्यांनी त्याच्या ठाम राहायला पाहिजे. नेते मंडळी असतील, मान्यवर नेते मंडळी असतील, ठाम राहिलं कारण तेरा तेरा नवीन आहे, ती गावाच्या बाहेर पहिल्यांदा निवडून लढणार आहे. गावात त्याला कधीच मदत करतील बाबा याला पहिल्यांदा संधी मिळाली. हे करत असताना मी असं म्हणणार नाही ह्या तेरामध्ये इच्छुक लोक असतील आणि कोण नाराज नाहीत, पण तिने माघार घेऊन किमान ह्या व्यवस्थेला पाठिंबा दिलेला आहे. बाकी गोष्टी काय असतील, काय नाराज असतील ते काढण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मी हे करत असताना एकाहत्तर साली म्हणजे दुर्दैव आहे असं म्हणतो मी, पूर्वीचं बोर्ड असेल एकाहत्तर सालीपासून जे संचालक बोर्ड असेल, तुमचं आपलं कारखान्याचं बोर्ड असेल, त्या लेवलच्याच बिल्डिंग मला द्यायला एकाहत्तरला, इथले बाथरूम एकाहत्तर सालच्याच, काही नाही. युजीटी पासून एडी चौलीचे असताना युजीटी पासून त्याचं एक स्विमिंग टँक आणि इंडोरमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फंड आणलेला आहे. अनेक संस्था फार मोठ्या होऊन गेल्या जिल्ह्यातल्या, म्हणजे एवढ्या लांब पुढे गेले की आम्हाला सुद्धा नामुष्की वाढत्या. कौलुकुरीने स्थापन केलेला कारखाना, ती शिक्षण संस्था असतील, आदरणीय असतील, पण आम्हाला गेलेले माणसाने, मी आजही उल्लेख करतो, मी नेत्यांना दोष देणार नाही, तिने काही विचार केला नाही, कुठे फंड अंतर करता आलं नाही. तर माझ्या दोन तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत की आपण मी पहिला मुद्दा की पहिल्या कारखान्याच्या ताब्यात आपण, एक मुख्य उद्देश तोच आपला आहे की पहिला कारखाना संचालक बोर्डाच्या ताब्यात ही संस्था आणायची. युजीसी पासून एकदाच फंड आणलेला आहे, अनेक सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंटमधून अनेक फंड आणता येतात तुम्हाला विकासासाठी. आज सुदैवानं तीन मंत्री आपल्या जिल्ह्याचे आहेत. एक आरोग्यमंत्री पालकमंत्री या मतदारसंघाचे आहेत, एक वैद्यकीय शिक्षण मंत्री मुस्लिम साहेब आहेत, आणि तिसरे वैद्यकीय उच्च शिक्षण मंत्री जे आमचे चंद्रकांत दादा आहेत. म्हणजे सुदैवानं आमच्या संबंधित जे विषय आहेत ते तिघी तिन्ही मंत्री आमच्या संबंधित आहेत. आणि एक सांगतो, कुठला पक्ष पार्टी बघत नाही, विकास कामाला मदत करणारी माणसं सगळी असतात. म्हणजे ही पार्टी ती पार्टी काही डोक्यात आणलं, तुम्ही जाणं अप्रोच करणं काम करून घेणं महत्वाचं असतं. आणि त्याने एक मी बघितलं, जे जिल्ह्याचे मंत्री आहेत त्यांना आपल्याला आपल्या विका भागात विकास व्हावा, तो कुठेही व्हावा ही अपेक्षा असते, ते पाठपुरावा फार करणं गरजेचं आहे. आणि ही करण्यासाठी आपण प्रयत्न करा, मदत हे लोकांना निवडून द्यायचा आहे. वैद्यकीय शिक्षण मंडळाचा मी उल्लेख केला, मेडिकल कॉलेज वैद्यकीय शिक्षण अनेक गोष्टी तुम्हाला करता येतील. अभ्यास करता कोणी आता जे पारंपरिक चाललेलं आहे सगळं शिक्षण, हे सगळं बदलायला पाहिजे. तू शिकून पुढे काय करणार? सुशिक्षित नवीन वोकेशनल तुमचे कोर्सेस असतील, तुमच्या अनेक कॉम्प्युटर कोर्सेस असतील आणि सगळ्यांना हे सोयीस्कर इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यासाठी तुमचं पावलं टाकणं गरजेचं आहे. रवी नाईकवाडी यातून रोजगार निर्मिती होऊ शकते. दीडशे प्राध्यापक परमनंट आहेत, नॉन प्रॅक्टिकल पन्नास आहेत, बाकी फारसा मोठा विचार केलेला नाही. त्या दृष्टीनं अनेक कामं आपल्याला करता येतील. मी असं म्हणणार नाही की आता नवीन एक विषय केला, मी गोकुळ चेअरमन म्हणून बोलतोय, आज बाळासाहेब खराडे व्यासपीठ आहेत. आम्ही अलीकडे सोलरचा एक प्रोजेक्ट घेतलेला आहे सहा मेगावॅटचा. म्हणजे स्वतःच्या पायावर आपण उभा करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला एम एस वीज भरत नाही आणि आधी करायचं आम्ही साडेचार वाढवणार आहे. त्या कारखान्याचं सुद्धा वीज बिल सॉरी शिक्षण प्रसाराचं झिरो वीज बिलासाठी सोलर प्रोजेक्ट सुद्धा त्यांना राबवणं गरजेचं आहे. या गोष्टी मी का उल्लेख केला, प्रत्येक लावलो आहे. मला माहिती आहे की तेरा गेलेले लोकही काही फारसं म्हणजे मी यांच्याकडनं जबाबदार काय होणार नाही, पण तुम्ही आणि व्यासपीठावर सगळे मान्यवर माणसं आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे किती मंत्री असतील तर कुठल्या पार्टी पक्षाचे बघू नका. निश्चितच जिल्ह्याचा वाटपी आम्ही मदत करत असतो. ही माणसं तेरा जे गेल्या चार वर्षाच्यासाठी लीजवर गेल्यात, त्यांनी हा कारखान्यात ताब्यात द्यायची आहे आणि ह्या कारखान्याच्या ताब्यात देत असताना पुढचे विकास चार वर्षात करून पुढं कारखान्यात प्रगती करायची आहे. या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून निश्चितच अपेक्षित आपल्याला ह्यातून प्रगती शिक्षण संस्थे झालेली नाही आहे, कुठं कुचंबना झालेली आहे, ही निघून जावी माझी विनंती आहे. विशेष म्हणजे कारखाना संचालक बोर्ड आहेत, आज चार वर्ष त्यांचं आज त्यांची मुदत आहे. कारखान्याचे कामगार असतील, कारण कारखान्याचे कामगार एक फार महत्वाचा घटक असतोय, नाकारता येणार नाही, तो अतिशय महत्वाचा घटक असतोय. यानंतर मग तुमच्या शिक्षण म्हणजे नॉन टीचिंग स्टाफ असेल तिकडचा, त्या सगळ्यांनी विश्वासात घ्या. तुम्ही सत्तेवर चार वर्ष आहे, ज्यावेळी तुम्ही निवडणूक पडता तुम्ही जातात असता, त्यावेळी कधीही कारखान्यात काम तुमच्या ऐकायला भरोसा नसतोय, कारण तो जुनं उठतं काढत असतोय. पण तुम्ही आता चार वर्ष आम्ही हाय, तुम्ही त्यांना विश्वास करून ऐकून घ्या, प्रपोजल करणं गरजेचं आहे, किती गरजेचं आहे. आणि आपली मंडळी जी आहेत काही नाराज मंडळी त्यांची निश्चित आम्ही काढू, यशस्वी होऊ, असं काय फार मोठा मला मुद्दा वाटत नाही आहे. या सगळ्या गोष्टी कराव्यात. आज शुभारंभ झालेला आहे, दिवसभर अपुरे आहेत. मग अशीच मला चेअरमन साहेब सांगितले की एकतीस तारखेवर प्रचाराला ह्याला हे आहे आणि एकला आणि दोनला मतदान आहे, म्हणजे तिने मर्यादा आहे, दिवस फार अपुरे आहे. प्रत्येक कार्यकर्त्यानं आपणच उमेदवार आहेत, त्यांचे उमेदवार जे तेरा तुम्ही बघितले, कुणालाही वादग्रस्त उमेदवार नाहीत, क्लीन क्लीन उमेदवार आहेत आणि तिन्ही आपण त्यांची इलेक्शन आपण जबाबदारी घेतली पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण जाऊया. एवढीच त्या पॅनलचे चिन्ह जे कपशी आहे त्याच्यावर संपूर्ण तेरा तेरा पॅनल म्हणून भरघोस मताने पॅनल निवडून द्यावे एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द करतो. जय जय महाराष्ट्र.